सोलापूर बाजार समितीच्या सभापती निवडीच्या पार्श्वभूमीवर आमदार सचिन कल्याणशेट्टी, देवेंद्र कोठे, पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यासह विजयी सदस्य दिलीप माने, सुरेश हसापुरे आणि राजशेखर शिवदारे यांनी मुख्यमंत्री devendra fadnvis यांची भेट घेतली. या भेटीने जिल्ह्यातील राजकारणात खळबळ उडाली असून विविध चर्चांना उधाण आले आहे. भेटीत नक्की काय चर्चा झाली याबाबत अधिकृत माहिती मिळालेली नसली तरी दिलीप मानेंनी काही बाबी उघड केल्या आहेत. सचिन कल्याणशेट्टी यांनीही या भेटीचा उद्देश स्पष्ट केला आहे. बघा काय म्हणाले कल्याणशेट्टी.
दादा नमस्कार.
हा, नमस्कार.
हॅलो, राजनिती न्यूज चॅनलवरून बोलतोय.
बोला की साहेब.
काय नाही दादा, आज आपण मुख्यमंत्र्यांची भेट घेतलात बाजार समितीच्या सभापती निवडणुकी संदर्भात, सभापती निवडीच्या संदर्भात. दादा, काय नेमकं भेटीच्या मागचं कारण होतं, काय सांगा?
नाही, आगामी निवडी संदर्भात चर्चा केली. साहेबांनी सगळ्यांचंही ऐकून घेतलं.
दादा, सर्व अधिकार तुमच्याकडे आहेत म्हणून.
नाही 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 नाही, असं नाही विषय. मुख्यमंत्र्यांकडे सगळं सांगितलंय, बोललोय आणि या बाबतीत अंतिम निर्णय माननीय मुख्यमंत्री साहेब घेतील आणि त्यांच्या सूचना कशा येतील त्या पद्धतीने निवडी होतील.
दादा, कोणा संधी म्हणून कोणाला सभापती म्हणून ठरतील काय?
आता काय साहेबांच्या मनातील मला कसं कळणार की साहेब?
नाही नाही दादा, आपण भेट घेतला तर दिलीप मालकांना विचारल्यानंतर दिलीप मालक म्हणले सर्व अधिकार दादांकडे आहेत म्हणून.
नाही, तसं झालंय, पण शेवटी मी त्यांचंच ऐकणार ना, सीएम साहेब जे सूचना देतील तसं.